नमस्कार, मोनाच्या दुनियामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घाटी पद्धतीने तरीवाला रस्सा, मटणाचा रस्सा. बघू शकता, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण आज घाटी पद्धतीने म्हणजेच घाटी मसाला, लाल तिखट चटणी वापरून आपण आज मटण बनवणार आहोत. तर चला सुरू करूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक कांदा, एक टोमॅटो, एक पाव मी मटण घेतलेला आहे. तेल टाकून घेऊया. तेलामध्ये आपण चरबीचा तडका देणार आहोत. चरबी म्हणजेच मांद. ही घाटी पद्धत आहे मटण बनवण्याची. चरबीचा तडका दिल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक चिरलेला बारीक कांदा. व्यवस्थित त्यालाही आपण फ्राय करून घेणार आहोत. हलका लाल रंगाचा होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लसूण, ठेचलेला लसूण आहे, एक टोमॅटो, तेही आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. टोमॅटो अगदी तेलामध्ये विरघळण्यापर्यंत भाजून घेऊया. बघू शकता, कोणतीही पद्धतीची भाजी किंवा मटण म्हणा बनवण्यासाठी ही महत्त्वाची स्टेप आहे. एवढी फॉलो केली की आपलं व्यवस्थित जेवण तयार होतं. कोणता मसाला कोणत्या पद्धतीने कितपत भाजला गेला पाहिजे याच्याकडे आपण लक्ष दिलं की आपली कोणतीही भाजी अगदी सुंदर आणि छानच होते. थोडीशी हळद टाकूयात आता आपण, थोडंसं मीठ, तेही आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान पद्धतीने कांदा आणि टोमॅटो फ्राय झाला आहे किंवा भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकला आहे मटण. हेही आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. बघू शकता आता आपण हे पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण बघू शकता कांदा आणि लसूण याचा फ्लेवर मटणमध्ये आलेला आहे. ही सगळी प्रोसेस आपण स्लो गॅसवरतीच करत आहोत. गॅस मीडियम किंवा फास्ट ठेवायचा नाही. अगदी सो स्लो गॅसवरती आपल्याला ही प्रक्रिया चालू ठेवायची आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक खिसलेलं खोबरं टाकणार आहोत. सुक्कं खोबरं आहे हे. त्याच्यानंतर धनिया पावडर, जिरा पावडर आणि हा मेन आपला घाटी लाल तिखट मसाला बघू शकता. हेही आता आपण एकजीव करून घेणार आहोत. थोडासा गरम मसाला, व्यवस्थित एकजीव करून घ्या.
आता हे आपण पाच मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत अशा पद्धतीने. पाच मिनिटांनंतर आपण बघू शकता मसाल्यांनी किती व्यवस्थित पद्धतीने तेल सोडलं आहे. मसाल्याचं आणि मटणचं तेल उतरलं पाहिजे अशा पद्धतीनेच आपल्याला हे व्यवस्थित वाफलून घ्यायचं आहे पाच मिनिटापर्यंत. हा मेन पार्ट आहे, यामध्ये आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे की मसाला आपला जळाला नाही पाहिजे किंवा गॅस आपल्याकडून मीडियम किंवा फास्ट नाही झाला पाहिजे. थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत जेणेकरून आपला मसाला जळाला नाही पाहिजे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण याला आता दहा मिनिटांसाठी स्लो गॅसवरती सोडून देणार आहोत अशा पद्धतीने. वरती ताट ठेवा, ताटामध्ये पाणी ठेवा आणि हे दहा मिनिटे असंच शिजू द्या. दहा मिनिटांनंतर आपण बघू शकता ऐंशी टक्के आपलं मटण शिजलं गेलेलं आहे. आता अशा पद्धतीने मटण बनवलं तर फक्त वीस ते पंचवीस मिनिटं लागतील मटण बनवण्यासाठी. बघू शकता तरीही आलेले आहे, मस्त झणझणीत असा आपला रस्सा दिसत आहे. बघू शकता किती छान पद्धतीने तयार झालेला आहे आपला पदार्थ. आता याच्यामध्ये तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही हवं तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता. अशा फ्लेमवरती पाच मिनिटं शिजवायचं आहे. त्याच्यानंतर मी पाणी वाढवले आहे, मला जेवढी भाजी पाहिजे होती तेवढी मी बनवलेली आहे. मटणही माझं व्यवस्थित शिजून तयार आहे. भाजीही आपण बघू शकता. ठीक, थोडीशी कोथिंबीर, बघा साईडला बघू शकता किती छान पद्धतीने तरी आलेले आहे.
गॅस बंद, मटण तयार. हे तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती याच्याबरोबर खाऊ शकता. Thank you so much. Enjoy.